Madha Lok Sabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर राहतील असा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. त्यानंतर मोहिते पाटलांनी माढ्यातून 80,000 ते 1,30,000च्या मताधिक्यानं विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. TV9 poll state exit पोलच्या अंदाजानुसार माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत अशी शक्यता एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर माध्यमांशी बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातील लीडच सांगून टाकलं आहे. ते म्हणाले की सर्वच एक्झिट पोलमध्ये मला आघाडीवर दाखवलंय. मला खात्री आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी मला मनापासून मतदान केलंय. ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर विश्वास ठेवून मतदारांनी मला मतदान केलंय. मला खात्री आहे की पवारसाहेब आणि विजयदादांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे माझा विजय निश्चितपणे होणार आहे. महाविकास आघाडीच्या राज्यात 30 ते 32 जागा येतील असा प्राथमिक अंदाज आहे. त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी झालंय. आम्ही निवडणुकीच्या वेळी सांगितल्याप्रमाणे बारामती, सातारा, माढा, सोलापूर या चार जागा महाविकास आघाडीच्या 100% निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे, असा विश्वासही धैर्यशील मोहिते पाटील यांनी व्यक्त केला आहे.